श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर बरसत राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना नंबर एक गोरचनाचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावल्यामुळे श्रीमंती येते नंबर दोन गोरचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी नंबर तीन छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडे हळद कुंकू घेऊन त्यात अल्पसे सोने ठेवावे रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास ओढून पूर्णांगाच्या हाताने अंगठा व अनामिकेच्या साह्याने आपणांसह त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी नंतर सोने उचलून कपाळी लावावे व हवी असलेली रक्कम मागावी नंबर चार वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा नंबर पाच घरातील सर्व देवांना हळकुंडाची माळ घालणे नंबर सहा रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी कुठल्याही परिस्थितीत त्यातील एकही रुपया खर्च करू नये दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी नंबर सात नंबर सात व्यापाऱ्यांनी वापरावयाच्या पैशांचा पाऊच किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी नंबर आठ बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो गुरुवारी पैसे देणे चांगले मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी वा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते मंगळवारी पैसे कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाहीत नंबर नऊ संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे किंवा घेणे व्यवहार करू नयेत नंबर दहा सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते नंबर अकरा दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते नंबर बारा आपल्या कपाळीमधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवाची पूजा करावी म्हणजे ती पूजा पूर्ण होते नंबर तेरा पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे म्हणजे यश मिळते नंबर चौदा घरात मनी प्लांट लावू नये पैशाची चणचण भासते नंबर पंधरा श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा धनलाभ होतो नंबर सोळा प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे अनेकांना अनुभव आला आहे नंबर सतरा घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये पैसा पैशाकडेच आकर्षित होतो हे शाश्वत सत्य आहे नंबर अठरा घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये नंबर एकोणीस रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची मोठी बहीण अबदाचा काढता पाय घेईल व लक्ष्मी चिरंतर नांदेल नंबर वीस द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्रांचा विनियोगही सांगितला आहे द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो वैष्णवे नम जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच या दृष्टीने विष्णू सहस्रनामाचा पाठही फार फलदायी आहे नंबर एकवीस जो मळकट कपडे घालतो दात स्वच्छ घासत नाही जास्त जेवतो कठोर बोलतो आणि सूर्योदयी अथवा सूर्यसमाप्ती समयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते ओम श्री स्वामी समर्थ